समजुनी विसरुनी तू मला.
नमस्कार, मी Swati Thete. Me Jawahar Education Society Institute of Technology Management and Research electrical डिपार्टमेंटला head of department आणि असिस्टंट प्रोफेसर आहे. आजचा विषय खूप खास आहे, तो म्हणजे आठवण 2. माझ्यासोबत आहे विषय संपन्न लघुपट लिहिणारा अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ लेखक सदस्य Rajendra Gawande.
नमस्कार.
आज जाणून घेऊया आठवण 2 बद्दल. तर राजेंद्र, तुम्हाला सांगशील की तुझ्यात प्रतिभा असल्याचं तुला कधी जाणवलं?
एक कॉमेडी सीन आहे हा. म्हणजे सांगायचं झालं तर माझी आई, शिक्षण नाही तिचं बऱ्यापैकी, आणि वडील पोलीस खात्यामध्ये, आणि पाचवी सहावीला ज्यावेळेस आपण एकाच वर्गात होतो त्यावेळेस तो तो प्रसंग आहे की आमचं एक पोलीस वसाहतीत आमचं घर होतं आणि ओसरी अंगण, ओसरी, एक छोटा रूम आणि छोटं किचन, असे एक ते तिथला ते परिसर तो.
अच्छा.
वडील आले, मला त्यावेळेस एक सवय होती की पुस्तकात पुस्तक घालायचं, ते गोष्टीचं पुस्तक मध्ये ठेवायचं आणि ते पुस्तक वाचत बसायचं.
अच्छा.
आता आई बघते तिचं काम चाललंय, ती बघते की हा अभ्यास करतोय, हा तिला माहीत नाही. तितक्यात वडील आले, त्यांनी गाडी लावली, मध्ये आले. ते गणिताचं पुस्तक होतं, त्याच्यात मी पुस्तक ठेवलं होतं किल्ल्यातलं भूत, आणि ते माझं वाचन चालू. ते गेले, त्यांचं पूर्ण तयारी करून परत आले. गणित हा विषय सोडवण्यासारखा असतो,
खरंय.
तर तो वाचण्यासारखा नाही हे त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी ते पुस्तक घेतलं माझ्याकडनं, बघितलं, त्याच्यामध्ये त्यांना पुस्तक सापडलं. मग कदाचित ते इतकं मारलं गेलं त्यावेळेस मला की ते भूतच माझ्या याच्यातून निघून गेलं.
बर.
दुसऱ्यांदा ज्यावेळेस पाचवी सहावीच्या वेळेस आपले सुभाष आहेर सर होते आपल्याला, तर त्यांचं परशुराम सायखेडकर नाट्यगृहामध्ये त्यांचं वक्तृत्व स्पर्धा होती.
हो हो हो.
त्या स्पर्धेला ज्यावेळेस आपण गेलो, ती बघितली आणि त्याच्यानंतर मी त्यांना विचारलं, म्हटलं सर थोडंसं मला पण असं तुमच्यासारखं बोलता आलं तर खूप बरं वाटेल, मला शिकायचं होतं वक्तृत्व. त्यांनी मला त्यांच्याकडचे काही पुस्तकं परत वाचायला दिली, ती पुस्तकं सुटली होती, ती परत माझ्या ह्याच्यात आली आणि परत वाचन सुरू झालं. आणि हे वाचताना एक शब्दांचा साठा आपल्याकडे तयार होत असतो आणि तो साठा इतका झाला की आता कुठे कोणते शब्द वापरायचे हे समजायला लागलं आणि त्याच्यानुसार काम वाढत गेलं, लिहित गेलो.
बरोबर.
आणि एक मला वाटतं कर्मवीर काकासाहेब वाघ विद्याभवन भाऊसाहेब नगरला जेव्हा शेतकरी या विषयावरती मी एक कविता गाजवली, तिथं त्याला मला प्रथम पारितोषिक भेटलं. तेव्हा कळालं की आता आपण लिहू शकतो.
अरे वा, तुझा प्रवास म्हणजे पाचवीपासूनच सुरुवात झाली.
बरोबर.
मला पुढे असं विचारावंसं वाटतं, तुझा काव्यरचना 2 येतोय, आठवण 2, तर आठवण 2 बद्दल तुला थोडक्यात काय सांगावं असं वाटेल?
आता झी मराठीवरती आहे ना, पहिली गोष्ट तर मी झी मराठीचे आभार व्यक्त करतो. त्यांनी ज्या 7:30 7 वाजेपासून जी शृंखला चालू केली 11 वाजेपर्यंत, 10:30 वाजेपर्यंत, शेवटची सिरियल ती 10:30ला सुटते, संपते. तर ते सिरियल बघताना मला ती एक सिरियल खूप आवडली. त्याच्यामध्ये तिचं नाव आहे नवरी मिळे हिटलरला. त्याच्यामध्ये अभिराम आहे, लीला आहे, अंतरा आहे आणि आई त्या याची अभिरामची आई. आता अभिरामच्या आयुष्यात त्या सिरियलमध्ये जे दाखवलं आहे की त्याच्या आयुष्यामध्ये जी जुनी त्याची मिसेस होती ती XYZ काही कारणामुळे त्यांचं हे झालं. आता तो नवीन काही गोष्टी स्वीकारायला तयार नाही. आईला ह्या सगळ्या गोष्टी समजताय. एकंदरीत ते जे कुटुंब आहे त्याच्यात चाललेला जो जो काही सगळा प्रकार आहे, लीलासाठी तिच्यासाठी लग्न नवीन आहे, तिच्यासाठी पहिलं प्रेम ते आहे अभिरामचं, आणि ती सगळा जो गुंता आहे त्याच्यावरती जे सारांश जी समरी निघाली ती आठवण दोन.
अच्छा. ओके. तुझ्या प्रत्येक लघुकथेतून एक संदेश जात असतो असं मी बऱ्याचदा ऐकलंय, वाचलंय.
बरोबर.
तर आठवण 2 मधून तुला काय संदेश द्यायचा आहे?
आठवण 2 मध्ये एकच आहे की आता तुमच्या ते ऐकल्यानंतर लक्षात येईलच की आठवण 2 ज्यावेळेस तुम्ही बघाल त्यावेळेस लक्षात येईल की माणसाने कुठेतरी स्वीकारलं पाहिजे, व्यक्ती आणि परिस्थितीचा स्वीकार केला पाहिजे.
बरोबर आहे. केला पाहिजे.
तर हा कसा केला पाहिजे, तर ती आठवण 2 मधून तुम्हाला दिसणार. मागचं आपण किती दिवस आपण हे करत बसणार, तर ते सोडून तुम्हाला नवीन पुढचं काय बघायचं आहे, तर त्या दृष्टीने आठवण 2 त्याच्यामध्ये आलेलं आहे की तुम्हाला जी परिस्थिती येणार आहे तिला स्वीकारावं लागणार आहे, आणि स्वीकार हेच सत्य आहे, हेच आठवण 2.
पुढे चाललं पाहिजे. अरे वा, नक्कीच हा मेसेज, हा संदेश खूप छान असेल सर्वांसाठी.
<laughs>
तर राजेंद्र, तुझा आठवण 2 नक्कीच प्रेक्षकांना आवडेल. तर आठवण 2 निमित्त तू काय संदेश देशील?
धन्यवाद. आता सोहम प्रोडक्शनची जी कामं चालू झाली, तर लिखाणाची जी कामं चालू झाली त्याच्यानुसार त्याच्या पावत्या मिळायला लागल्या आहेत. म्हणजे लोक फोन करतात, सांगतात, बोलतात, जे आपण लिखाण त्यांना देतो ते त्यांना कसं वाटतं, कितपत बरं वाटतं याचंही ते नेहमी सांगत असतात सगळ्या गोष्टी. आणि माझी एकच इच्छा आहे की सर्वांनी Soham Production या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आठवण 2 नक्कीच तुम्हाला आवडेल, यात दुमत नाही.
तर राजेंद्र, मला असं वाटतं की तुझ्या 2 काव्यरचनेतल्या ओळी प्रेक्षकांना आणि आम्हाला ऐकवल्या तर खूप छान वाटेल.
नक्कीच मी आठवण 2च्या नाही सांगणार, पण माझा भविष्यात येणार एक लघुपट आहे, तो ज्यांना समर्पित केला आहे ते आता समोर बसलेले आहेत, तर त्याच्यातली एक ओळ ऐकवतो तुम्हाला मी की धडपडत उठावं पुन्हा चालायला लागावं, धडपडत उठावं पुन्हा चालायला लागावं, मोडून पडलेला खेळ सारा पुन्हा रचून बघावं, परमेश्वराला खोटं पाडू पाहणारी माणसाची नीती,
ओके.
परमेश्वराला खोटं पाडू पाहणारी माणसाची नीती, देवा तुझ्यापेक्षा या मानसिकतेची आता वाटू लागली भीती. ते अतिशय संवेदनशील विषय येतो की एखाद्या माणसाच्या आयुष्यामध्ये अशा घटना घडतात की तो सगळ्या जगाशी लढत असतो आणि लढतानाही त्याला एक जाणवतं की मी स्वतःचे 100% देऊन, माझ्या स्वभावाचे 100% देऊन मी चांगलं काम करू नये माझ्या वाट्याला तर ह्याच गोष्टी घडत असतील.
बरोबर. येत असतील.
त्या विषयाच्या त्या आशयाचा जो चित्रपट आहे तो पुढच्या महिन्यातच आपण येतोय. चांगला चित्रपट येतो, त्याचं नाव मी तुम्हाला वेळेवर सांगेन.
अच्छा.
तर
सुरेख, खूप छान होती तुमची काव्यरचना. दोन ओळी ज्या ऐकवल्यात प्रेक्षकांनाही आवडल्या असतील. मला पुढे असं विचारावंसं वाटतं की भविष्यातील घडामोडीत म्हणजे या सिनेसृष्टीत अनेकांना करिअर करायचं असतं, तर अनेकांचं स्वप्न असतं, तर तू त्याच्याकडे कसं बघतोस?
काय आहे की आता माझा एक जॉब आहे, तो जॉब करून मला जो वेळ मिळतो तर त्या वेळेमध्ये मी जे माझं लिखाण चालू आहे, पूर्वी असं होतं की स्वतःचं चित्रपट लिहून ठेवणे, लघुपट लिहून ठेवणे, शॉर्ट फिल्म अनेक लिहिले आहेत मी. तर हे करत असताना मला आता बाहेरचे कामं यायला लागले, जे लिखाणाचे काम आहे.
ओके.
लोक शॉर्ट फिल्म मागतात, आम्हाला एक शॉर्ट फिल्म लिहून दे, असा असा या विषयावरती लिहून दे. तर त्या दृष्टीने आता खूप चांगलं काम चालू झालं आहे. त्याच्यात स्वतःचंही काही जे करत असतो तर ते अशा पद्धतीने मी बाहेर हे करतोच की लोकांचं काम करता करता कामातून वेळ मिळाल्यानंतर एक जो वेळ असतो त्याच्यामध्ये मी स्वतःचा एक जी काव्यरचना असेल, लघुपट असेल, तो वन डे शूट करतो आपण.
Great, great.
हो, अशा पद्धतीने
बरं, मग मला तर असं विचारावंसं वाटतं की या क्षेत्रात तुला मदत करणारे, तुला मोटिवेट करणारे, उत्साह वाढवणारे कोण कोण आहेत?
भरपूर लोक आहेत. आता समोरच बसलेले आहे गजानन तांबे, बरोबर.
अच्छा.
सगळ्यात सुरुवातीला त्यांनी मला एका म्हणजे तिथं अभिनय करायचा होता आणि त्या अभिनयासाठी ते मला पहिले सगळ्यात पहिले आमच्या इथे कोशिरीमाळा आहे तर त्या ठिकाणी घेऊन गेले. तर तिथं मिशा अशा चिटकून दिल्या होत्या मला अशा पॅक, आणि सचिन शिंदेचं डायरेक्शन खाली ते शूटिंग चालू होतं आणि ते मला सांगत होते राजेंद्र हसायचंय, राजेंद्र हसायचंय, आणि ते मिशा अशा टाईट होते की मला हसता येत नव्हतं आणि हा रागाने माझ्याकडे बघत होता.
बरं. अच्छा.
मला समजत नव्हतं आता हसू रडू यांच्याकडे काय करायचं नेमकं असं. तरी ती कसं तरी ती शूटिंग पूर्ण केली. अमोल थोरात आहे, प्रत्येक वेळेस मला सहकार्य करत असतात, काही लागलं त्यांच्याकडनं काही माहिती भेटत असते. सागर कोरडे आहेत, निवास मोरे. सागर कोरडे हे आता सध्या त्यांचं सोनी टीव्हीवरती एक मालिका चालू आहे, जय गुरुदेव दत्त.
हो, हो, हो.
त्यांच्याकडनं कधीही मी त्यांना फोन केला सागर कोरडेंना की हमखास मला त्यांच्याकडनं जो हवा तो सल्ला व्यवस्थित मिळून जातो. निवास मोरे आहेत आपले, मला वाटतं त्यांचं हॉटेल आहे इथे अशोक स्तंभावरती. महेश रासने ओझरचे, ते एक चांगले संगीत विशारद आहे, त्यांचंही मला खूप प्रत्येक याच्यासाठी मला जे काही संगीत लागत असेल ते मी त्यांना फोन करून त्यांच्याकडनं घेऊ शकतो.
अच्छा.
शिवम वाघ हे स्वतः गायक आहे, निलेश चव्हाण आहे ते स्वतः प्रोडक्शन निर्मिती प्रोडक्शनमध्ये ते. आदिल शेख आहे, त्यांचा आवाज चांगला आहे जो आता आठवणला आपण देतोय.
समीर शहा आहे, चांगले कॅमेरामॅन आहे, अनुजा देवरे चांगल्या गायिका आहेत. आणि याहीपेक्षा पडद्यामागून जी मदत मला मिळते, अनेकांचे हात आहेत, ते खूप महत्त्वाचे आहे. त्याशिवाय हे एवढं सोपं नाही.
खरंच आहे, खरंच आहे. म्हणजे तुला खूप साऱ्या लोकांनी उत्साह वाढवला या क्षेत्रामध्ये.
वाढवला वाढवला वाढवला.
नक्कीच.
आणि सगळ्यात पहिला उत्साह गजानन तांबेंनी वाढवला, कारण त्यांनीच सांगितलं की तू काहीतरी करू शकतो. त्याच्या आधी माझं लिखाणच काम चालायचं फक्त, आणि ते सांगितलं की तू एक काम कर ना, थोडंसं ॲक्टिंगमध्ये किंवा अभिनयामध्ये जरा हे करून बघ. माझा तो पिंडच नाही अभिनय, मला फक्त माझं लिखाण काम, आपली एक फिल्म अशी असावी की ती थिएटरला लागावी, हे माझं एक स्वप्न आहे.
बरं, हां. अच्छा, म्हणजे मी म्हणू शकते की गजानन तांबेंनी तो एक सुप्त गुण बघितला आणि डायरेक्ट केलं पुढे जाण्यासाठी.
हा, बघितलं बघितलं,
छान छान छान. तर राजेंद्र, मला सांगशील की आठवण एकला तुला प्रतिसाद कसा मिळाला होता?
चांगला मिळाला होता मला. जवळपास साधारणतः 1 मंथमध्ये 4,000 व्ह्यू मिळाले होते. 200 हे टाकलेले होते लोकांनी. अनेक लोकांनी फोन करून सांगितलं की त्यांच्या प्रत्येकाच्या याच्यानुसार सांगितलं त्यांनी की कशा पद्धतीने आठवणचा एक तुमचं हे झालं पाहिजे, त्याला आपण काय म्हणतो, आठवणची सिरीज तयार झाली पाहिजे. तर लोकांनी हे सुद्धा सुचवलं मला, त्याच्यानुसारच मग मी तसं लिहित गेलो. आणि ही जी मालिका चालू झाली नवरी मिळे हिटलरला, त्याच्यात जो एक प्रसंग त्याच्यात दिसला की मागचं विसरता येत नाही, समोर आलेलं स्वीकारता येत नाही, आणि हे सगळं बघणारी आई आहे.
बरोबर आहे.
आणि हा सगळा प्रसंग मला समजला आणि मी 2 मिनिटात तिथं तयार केलं ते सगळं, ही कसं बसवायची आठवण, आणि ती सगळं रेडी झाली स्ट्रक्चर त्याचं, ते आता लवकरच रेकॉर्डिंगला जात आहे.
छान. अरे वा, ग्रेट.
हां, रेकॉर्डिंगला जात.
छान छान. तर आठवण 2 या काव्यरचनेच्या निमित्ताने मला तुझी मुलाखत घेण्याची संधी मिळाली. आठवण 2 नक्कीच प्रेक्षकांना खूपच आवडेल.
धन्यवाद,
<laughs> तर आठवण 2 साठी माझ्याकडून आणि आम्हा सगळ्यांकडून तुझ्या काव्यरचनेस खूप खूप शुभेच्छा आणि तुझी प्रगती अशीच घडत राहो.
तुमच्या शुभेच्छांबद्दलही खूप खूप धन्यवाद.